महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच आरोप प्रत्यारोपांची राळ ही सतत उडत असते, पण कधीकधी ही राळ इतकी खालची पातळी गाठते की संपूर्ण समाजव्यवस्थेलाच एक कलंक लागतो, राजतिलकाला कलंक लागतो. अलीकडेच भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे ज्येष्ठ नेते आमदार जयंत पाटील यांच्यावरती केलेल्या गलिच्छ आणि खालच्या पातळीवरच्या टीकेने असाच एक वाद निर्माण झाला आहे. पडळकरांच्या आक्षेपार्ह शब्दांनी केवळ विरोधी पक्षच नव्हे तर सत्ताधारी पक्षातील अनेक नेत्यांनी देखील अस्वस्थता व्यक्त केलेली आहे, चिंता व्यक्त केली आहे. राष्ट्रवादीचे प्रमुख sharad pawar यांनी थेटपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून आपली नाराजी व्यक्त केली, तर फडणवीसांनी देखील पडळकरांना कानपिचक्या देत त्यांना समज दिली आहे. या वादाची सुरुवात सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघात झाली. 18 सप्टेंबर 2025 रोजी एका जाहीर सभेत बोलताना गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावरती वैयक्तिक असा हल्ला चढवला. पडळकर म्हणालेत की जयंत पाटील हा बिनडोक माणूस आहे. दर 8 दिवसाला हा आपण किती बिनडोक आहे हे सिद्ध करतो आहे. गोपीचंद पडळकर जयंत पाटलांसारखा भिकाऱ्याची औलाद नाही असंच त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर कार्यक्रम घेण्याची धमक आपल्यामध्ये आहे. हा जयंत पाटील राजाराम बापू पाटील यांची औलाद नसणार आहे, काहीतरी गडबड आहे. पडळकरांनी पाटलांच्या वडिलांचा म्हणजेच दिवंगत नेते राजाराम बापू पाटील यांचा उल्लेख करून त्यांच्या जन्माबाबतही शंका उपस्थित केली, ज्यामुळं हा वाद वैयक्तिकरित्या नाही तर कौटुंबिकरित्या हा सादर करण्यात पडळकर यांचा हातखंडा दिसला, ज्यामुळे हा वाद अधिकच तीव्र झाला. हे विधान एका कंत्राटदाराच्या आत्महत्या प्रकरणाशी जोडलं गेलेलं होतं, ज्यात पाटलांनी पडळकरांना अडकवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप खुद्द पडळकरांनी केलाय. जयंत पाटलांनी मला एका कंत्राटदाराच्या आत्महत्या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न केला. फंडाबाबत आमदार पत्र देऊ शकतो, पण आमदाराचा आणि कंत्राटदाराचा काही संबंध येत नाही. जयंत पाटलांचे काम फक्त गोपीचंद पडळकरला बदनाम करण्याचं आहे, असंही पडळकर यांनी आवर्जून सांगितलं. या विधानानंतर राष्ट्रवादी sharad pawar गट हा अधिकच आक्रमक झाला. सांगली जिल्ह्यात आणि जत येथे पडळकरांच्या विरोधात निदर्शनं आणि आंदोलनं ही सुरू झाली आणि पक्ष कार्यकर्त्यांनी या वक्तव्याचा जाहीरपणे निषेध देखील केला. sharad pawar यांनी स्वतः 19 सप्टेंबर 2025 रोजीच सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक फोन केला आणि या हो, पडळकरांच्या वक्तव्याबाबत, या सगळ्या घटनेबाबत आक्षेपार्ह विधानावरती आपली नाराजी ती फडणवीस यांच्याकडे व्यक्त केली. अशा प्रकारच्या बेताल वक्तव्यांना आवरा असंही पवारांनी फडणवीसांना सांगितलंय. फडणवीसांनी देखील तातडीनं प्रतिक्रिया देत पडळकरांना फोन केला आणि त्यांना अशा विधानांपासून परावृत्त करण्याचा सूचना देखील दिल्यात, त्यांना कानपिचके दिल्यात, त्यांना एक समज दिली की अशा प्रकारे बेताल वक्तव्य करू नका, त्याने राजकीय संस्कृती ही बिघडत चाललेली आहे. गोपीचंद पडळकर हे भाजपचे धनगर समाजातील एक प्रमुख नेते आहेत आणि ते अतिशय आक्रमक शैलीसाठी देखील ओळखले जातात. जत विधानसभेतून निवडून आलेले padalkar अनेकदा विरोधकांवरती वैयक्तिक टीका करतात. दुसरीकडे जयंत पाटील हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते असून ते 7 वेळा वाळवा मतदारसंघातून स्वतः आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. 35 ते 40 वर्ष त्यांचा राजकारणाचा हा आमदारकीचा अनुभव आहे, मंत्रिपदाचा अनुभव आहे. ते शांत आणि सुसंस्कृत नेते म्हणून राज्याला नाही तर देशाला परिचित आहेत, तसे ते ओळखले जातात. हे दोघेही सांगली जिल्ह्यातील प्रमुख नेते असल्यानं त्यांच्यातील वैर हे जुनंच आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीतही या दोघांमध्ये आरोप प्रत्यारोप हे झालेले होते. या प्रकरणाची पार्श्वभूमी ही महाराष्ट्रातील जातीय राजकारणाशी देखील जोडली जाते आहे. padalkar धनगर समाजाचे प्रतिनिधित्व हे करतात, तर पाटील हे मराठा समाजातील एक प्रमुख नेते आहेत. अलीकडेच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात तणाव आहे आणि पडळकरांनी यापूर्वीही शरद पवारांना जातीयवादाचा कर्करोग म्हणून देखील टीका ही sharad pawar यांच्यावरती केलेली होती. हे विधानही या जातीय तणावाच्या पार्श्वभूमीवरती घडलेलं असावं. महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्था या जवळ आल्याने राजकीय आरोपांची तीव्रता जी आहे ती वाढलेली आपल्याला दिसत आहे. त्यामुळेच गोपीचंद पडळकर हे सुरुवातीला आपल्या विधानावरती ठाम राहिले, पण फडणवीसांच्या फोननंतर नरमाईची त्यांनी भूमिकाही घेतली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मला फोन आला होता, या संदर्भात अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीच्या सूचना त्यांनी आपल्याला दिल्यात असं देखील गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय आणि त्यांच्या सूचनेचं आपण पालन करू असं देखील त्यांनी म्हटलंय. मात्र त्यांनी माफी मागितलेली नाहीये. देवेंद्र फडणवीस काय म्हणाले, तर देवेंद्र फडणवीस म्हणाले की गोपीचंद पडळकर यांनी केलेलं विधान हे योग्य नाहीये, त्यांच्या विधानाचं आपण समर्थन किंवा कोणीही समर्थन करत नाहीये. कोणाच्याही वडिलांबाबत किंवा कुटुंबाबद्दल टिप्पणी करणं, टीका करणं आणि अशी बेताल वक्तव्य करणं हे योग्य ठरत नाही. मी स्वतः त्यांच्याशी बोललेलो असून त्यांना हे सांगितलेलं आहे किंवा तशी समज दिलेली आहे. शरद पवारांचाही मला फोन आला होता, मी त्यांनाही आश्वासन दिले की अशा प्रकारच्या वक्तव्याचं आम्ही समर्थन हे करणार नाही. फडणवीसांनी पडळकरांना सल्ला दिला की तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, बोलत असताना काय अर्थ निघेल याचा विचार करा. sharad pawar यांनी म्हटलंय की फडणवीसांना फोन करून नाराजी व्यक्त केली आहे. गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्याचा हा जाहीर निषेधच आहे. अशा बेताल वक्तव्यांना आवरा असंही आपण म्हटला किंवा तशी नाराजी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे व्यक्त केलेली आहे असंही पवार यांनी म्हटलंय. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड जयंत पाटलांच्या आईवडिलांबाबत बोलणं योग्य नाही, हे राजकारणाची संस्कृती नाही. padalkar कधीही उच्च पातळीवरती बोलत नाहीत. भाजपच्या नेत्यांच्या पाठिंब्यामुळे हे असे बोलतात, म्हणजेच त्यांना भाजपच्या नेत्यांचा पाठिंबा आहे आणि त्यामुळेच ते एवढी मोठी डेअरिंग करतात असंच जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं आहे. काही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सांगलीत आंदोलनं केली, निषेध केला. भाजपच्या अंतर्गत पडळकरांच्या विधानाचा देखील निषेध झालेला आहे. हे प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारणातील भाषेच्या कुठेतरी जी पातळी आहे ती पातळी खाली आलेली आहे त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे. यापूर्वीही पडळकरांनी शरद पवारांना निराश नेते किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्यावरती एक टीका केलेली होती. दुसरीकडे फडणवीसांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये असे वाद वाढत आहेत, जसं की अजित पवारांच्या IPS अधिकाऱ्यांवरील दबावाचं एक प्रकरण. हे विधान मराठा धनगर समाजातील तणाव वाढवू शकतं, ज्याचा परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांवरती होऊ शकतो. सामाजिक माध्यमांवरही या वादाची चर्चा ही जोरात सुरू आहे, ज्यात अनेकांनी पडळकरांच्या विधानाचा जाहीर असा निषेधच केला आहे. निंदनीय वक्तव्य असल्याचं म्हटलेलं आहे. राजकारण हे वैयक्तिक लढाईचं व्यासपीठ असलं तरी देखील वैयक्तिक हल्ले आणि कुटुंबावरती ह्या अशा पद्धतीच्या खालच्या दर्जाच्या टीका करणं हे नीचतेचं लक्षण आहे. पडळकरांच्या विधानानं महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला कुठेतरी कलंक लागलेलाच दिसतो आहे. फडणवीसांनी तातडीनं हस्तक्षेप केला हे चांगलंच, पण भाजपने अशा नेत्यांना आवर घालावा. शरद पवारांच्या फोननं दाखवले की राजकीय विरोध असला तरी देखील माणुसकीची मर्यादा ही कायमच असावी. निवडणुकीच्या तोंडावर असे वाद हे टाळलेच पाहिजेत, अन्यथा समाजासमाजात फूट पडेल, कुठेतरी वादविवाद तयार होतील. राजकारणातील भाषा सुधारण्याची आता तरी खरंच गरज आहे. किंवा राज्यातील अनेक नेते, भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, शिवसेना UBT असो, कुणीही असो, या सगळ्यांच्या नेत्यांनी कुठेतरी आपण ज्या वेळेस कुठेतरी एक प्रतिनिधित्व करत असतो त्यावेळेला राज्याच्या राजकीय पटलावरती किंवा सामाजिक पटलावरती याचे वेगळे पडसाद उमटणार नाहीत वादविवाद होणार नाही याची काळजी घेऊनच आपलं वक्तव्य हे केलं गेलं पाहिजे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती आहे. आणि त्याच माध्यमातून फडणवीस यांनी देखील कार्यवाही ही केलेली आहे आणि त्यानंतर padalkar हे आक्रमक असलेले padalkar हे कुठेतरी नरमाईचं धोरण स्वीकारताना दिसलेले आहेत. ते यांचा चेहरा आहे तो एकदमच पडलेला हा दिसला आहे. समाज माध्यमावरती ते आता सहजच दिसत आहे. एकूणच या सगळ्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.